परिमंडळ तीन कल्याण अंतर्गत महात्मा पुल स्टेशनच्या अंतर्गत कारवाई झालेली आहे ऑगस्ट महिन्यामध्ये जे कर्मचारी अधिकारी कर्मचारी जे आहेत कर्मचारी नाकाबंदी करत असताना त्यांना अशी एक गुप्त माहिती मिळाली होती की त्या ठिकाणी काही लोक जे आहेत त्या ठिकाणी गांजा सप्लाय करण्याकरता कल्याण स्टेशन परिसरामध्ये येणार आहेत त्या त्यानुषंगाने नाकाबंदी केलेली असता त्या नाकाबंदी मध्ये एक छत्तीसगड पासिंगची गाडी त्यांना आयडेंटिफाय झाली होती पहिल्या नऊ आहे आणि रे व नाका मध्ये आम्ही त्यांनी ती गाडी थांबवण्याचा प्रयत्न केला आमचे जे पोलीस पास्टकल जे आहे ते ट्रॅफिकचे पोलीस आणि सोनवणे आणि भोंगडे आणि जे snippet यांनी पण ती नाका मध्ये न थांबता त्यांनी जे आमचे पोलीस कर्मचाऱ्यांच्या अंगावरती जाळे आणण्याचा प्रयत्न केला नंतर त्या सदर गाडीचा आपले पोलीस स्टेशनचे कर्मचारी आणि ट्रॅफिकचे कर्मचारी पाठला केला असता आपण गाडी ताब्यात घेतली नंतर गाडीच्या मध्ये आपण जे असणारे जे पाचही सम असेल त्या पाच इसम पण आपल्या त्या ठिकाणी पोलीस मिळाले ती सदर गाडीची जर्ती घेतली असला सदरच्या गाडीमध्ये आपल्याला त्याच्यामध्ये पस्तीस किलोपेक्षाही जास्त गांजा मिळाला त्यानंतर हे पाच आरोपी त्याच्यामध्ये निष्पन्न झाले आणि त्यामध्ये आपल्याला एक हस्तगत करण्यात आलेलं होतं नंतर या जे ताब्यात घेतले इसम यांचे तपास करून त्यांच्याविषयी माहिती घेतली असता हे सगळे नागपूर इथले रहिवासी असल्याचे समजलं आणि ते गांजा सप्लाय करण्याकरता या कल्याणमध्ये आलेले होते त्यानंतर त्यांचा गुन्हेगारी पासून रेकॉर्ड चेक केला असता पूर्णपणे टीम जी आहे पूर्ण गँग जी आहे पूर्ण नागपूर आणि विविध शहरांमध्ये ही काम करत होती आणि हे सगळे यांच्यावरती पूर्ण गँग वरती पेक्षाही जास्त गुन्हे अंमली पदार्थ तस्करीचे हे दाखल होते त्या तपास करण्यामुळे आपण आतापर्यंत तो टोटल तो चौदा आरोपी याच्यामध्ये गुन्ह्यामध्ये निष्पन्न केलेले आहेत त्यामध्ये ओरिसामधून मा जे माल आणतो त्या ठिकाणचे पण आपण जाऊन आरोपी अटक केलेले आहेत म्हणजे माल आणण्यापैकी ओरिसा त्या सप्लाय करणारी टीम जी नागपूरची होती ती सर्व अटक केलेली आहे या ठिकाणी काही स्थानिक लेवलला सुद्धा या माल सप्लाय होत होता त्यामध्ये मुंब्रा असेल भिवंडी असेल कल्याण असेल इतरही भागामधले जे आरोपी आहेत त्याच्यामध्ये आम्ही निष्पन्न त्यांना सुद्धा अटक केलेली आहे अशा प्रकारे <coughs> आंतरराज्य टोळी जी पूर्ण कल्याण असेल ठाणे असेल नाशिक आणि मुंबई या भागातील त्याच्यामधून निष्पन्न केलेली आहे आणि त्या त्यांच्यावरती संघटित गुन्हेगारी अंतर्गत ही कारवाई माननीय पोलीस आयुक्त श्री आशिष सर जॉईंट सीपी आमचे चव्हाण सर आणि एडिशन सीपी जाधव सर यांच्या महाराष्ट्राखाली सदरची ही ठाणे आयुक्ताल ही दुसरी कारवाई झाली आहे त्याच्यामध्ये आपण मोका अंतर्गत या चौदा आरोपींना मध्ये अटक केलेली आहे सदरचा गुन्ह्याचा तपास जे आहे आमचे कल्याणचे एसीपी पी कल्याणची भेटी करत आहेत आता सदरच्या आरोपी आता सध्यापर्यंत त्यांना तेवीस तारखेपर्यंत पोलीस रिमांड दिलेली आहे ही सदरची जी पूर्ण कामगिरी आहे आमचे सिनियर पी आय महात्मा फुले पोलीस स्टेशनचे बलरामसिंग परदेशी त्यानंतर त्यांची संपूर्ण टीम पी एस आय मडके एपीआय भुजबळ या सर्व टीमनी केलेला आहे त्याचप्रमाणे नाकाबंदीमध्ये ज्यांनी गाडी पकडली ते आमच्या ट्राफिक डिव्हिजनचे जे, जे, कल्याणचे जे, सिनियर बी आय त्या ठिकाणी मिलिंद झोडगे त्यानंतर पोलिस कॉन्स्टेबल सोनोने आणि पोलीस कॉन्स्टेबल तोंगडे यांच्या पूर्ण टीमने ही एक सतर्कपणे त्या ठिकाणी नाकाबंदीमध्ये आपल्याला ही पूर्णपणे गाडी आणि जे आरोपी आणि पूर्ण गँग आपण त्यामध्ये करू शकलो अशा प्रकारची कारवाई आपण या सुद्धा राहणार सुरूच राहणार आहे आणि स्थानिक लेवलला सुद्धा जे काही गांजा या ठिकाणी तस्करी करणार का सप्लाय करणारे असतील यांच्यावरती सुद्धा परिमंडळ तीन आणि सगळ्या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत ही आमची कारवाई अशीच सुरू राहणार आहे